satara जिल्ह्यातील आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जो काही राष्ट्रवादीचा 1999 पासूनचा बालेकिल्ला होता तो 2014 पासून भाजपने कुठंतरी त्याला धक्के देण्यास सुरुवात केली. 2024ला राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला होणार की भाजप mahayuti या ठिकाणी शरद पवारांना पूर्णपणे भगदाड पाडणार.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर परिस्थिती वेगळी झालेली आहे. लोकसभेच्या आधीची परिस्थिती वेगळी होती. वेगवेगळे मतप्रवाह समाजामध्ये आहेत आणि satara जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातली निवडणूक ही एकतर्फी राहणार नाही, ती रंगतदार होईल आणि कुणीही असा विजयाचा दावा करेल आणि तसेच घडेल अशी शक्यता आत्ता तरी वाटत नाही.
शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ तसा पाहिला तर शेकड्यात विजय असतो, पराजय असतो. सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये मंत्रिपद त्यांनी भोगलेलं आहे, त्याचा फायदा होणार की विरोधकांकडून होत असलेला भ्रष्टाचारचा मुद्दा आणि टक्केवारीचा मुद्दा याचा त्यांना फटका बसेल? काय वाटतं आजच्या परिस्थितीला?
टक्केवारीचे भ्रष्टाचाराचे आरोप हे होणं स्वाभाविक आहे. त्याचं कारण ज्यावेळेस जास्त विकास कामं होतात त्यावेळेस हे आरोप होतात, कारण राजकारणात कुणीच धुतल्या तांदळासारखं नाही. त्यामुळे शंभूराज देसाईंपुढं आव्हान आहे, सहज निवडणूक जिंकता येईल असं वातावरण आत्ता तरी पाटण विधानसभा मतदारसंघात नाही.
यानंतर satara जिल्ह्यात म्हणजे चर्चेचा सगळ्यात मोठा आता विषय बनतोय तो म्हणजे माण खटाव मतदारसंघ. माण खटाव मतदारसंघ लोकसभेला चर्चेत आला तो म्हणजे jaykumargore आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मैत्रीमुळे. परंतु येणाऱ्या आगामी विधानसभेला jaykumargore हे महायुतीतून उमेदवार फिक्स आहेत, मात्र विरोधात महाविकास आघाडीतून इच्छुकांमध्ये फार मोठी यादी आहे.
त्याला कारण एवढंच की विरोधकांमध्ये एकजूट राहत नाही. प्रत्येकाला वाटते की जयकुमार गोरेचा पराभव मीच करू शकतो. ही जी भावना ही आपोआप जयकुमार गोरेंना विजयापर्यंत घेऊन जाते. आत्ता जयकुमार गोरेंसाठी वातावरण थोडं प्रतिकूल झालेलं आहे, तरी जयकुमार गोरे त्या तयारीत आहेत की कुठल्याही परिस्थितीत मतदारसंघ खेचून काढायचा, कारण ही निवडणूक जिंकली तर भविष्यात जयकुमार गोरेंना पराभवाला सहज सामोरे जावं लागेल असं वातावरण असणार नाही.
maheshshinde आणि shashikantshinde यांचं वैर गेल्या 3 निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे. जिल्हा बँक असेल, आमदारकी असेल, त्यानंतर लोकसभेला पाहिली आणि आता विधानसभेला सुद्धा तेच परत उतरतील असं दिसतंय. यामध्ये शशिकांत शिंदेचा जो पराभवाची मालिका आहे ती खंडित होईल असं वाटतं की महेश शिंदेंनी केलेली कामं त्यांची जी काही बोर्डवर दिसत आहेत, त्यांनी जे सांगतायत याचा त्यांना फायदा होईल.
maheshshinde आता एकदम तुल्यबळ उमेदवार झालेले आहेत, कारण त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर विकास कामांसाठी निधी आणलेला आहे. आणि शशिकांत शिंदेचं दुर्दैव असं आहे की हा राज्यव्यापी नेता आहे shashikantshinde. ही पराभवाची परंपरा खंडित करणं शशिकांत शिंदेसाठी सोपं नाही.
नमस्कार, स्वाभिमान साताराच्या माध्यमातून आपण satara जिल्ह्यातील आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जो काही राष्ट्रवादीचा 1999 पासूनचा बालेकिल्ला होता तो 2014 पासून भाजपने कुठंतरी त्याला धक्के देण्यास सुरुवात केली. आता 2024ला जी काही पक्ष फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा जे काही पक्षातून बाहेर पडलेलं असेल या पार्श्वभूमीवरती 2024ला राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला होणार की भाजप mahayuti या ठिकाणी शरद पवारांना पूर्णपणे भगदाड पाडणार, यावरती आपण जाणून घेणार आहोत. ते म्हणजे satara जिल्ह्यातील राजकीय विश्लेषक आणि पुण्यनगरीचे आवृत्ती प्रमुख विनोद कुलकर्णी सर यांच्याकडून. सर, काय सांगाल की एकंदरीत आजची परिस्थिती काय आहे?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर परिस्थिती वेगळी झालेली आहे. लोकसभेच्या आधीची परिस्थिती वेगळी होती. ह्या विधानसभेच्या निवडणुकीवर लाडकी बहीण योजना असेल, शिवरायांच्या पुतळ्याचा जो काय प्रकार झाला आणि त्याच्याबद्दल एक महाराष्ट्रामध्ये वेगळी अस्वस्थता आहे. मराठा समाजाचं जे आंदोलन आहे जरांगे पाटलांनी केलेलं, त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीसांना केलेलं टार्गेट, ह्याच्यामुळं वेगवेगळे मतप्रवाह समाजामध्ये आहेत आणि satara जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होणार आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातली निवडणूक ही एकतर्फी राहणार नाही, ती रंगतदार होईल आणि कुणीही असा विजयाचा दावा करेल आणि तसेच घडेल अशी शक्यता आत्ता तरी वाटत नाही.
आपण महाराष्ट्राबद्दल बोलला, तशीच परिस्थिती आता satara जिल्ह्यात पाहायला मिळेल, कारण पहिल्यांदा आपण जाणार आहोत यामध्ये 8 मतदारसंघ आहेत आणि या 8 मतदारसंघापैकी जे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवत आहेत असे शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ तसा पाहिला तर शेकड्यात विजय असतो, पराजय असतो. गेल्या 2 टर्ममध्ये त्यांनी जरी हजारात घेतला असला तरी सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये मंत्रिपद त्यांनी भोगलेलं आहे. त्याचा फायदा होणार की विरोधकांकडून होत असलेला भ्रष्टाचारचा मुद्दा आणि टक्केवारीचा मुद्दा याचा त्यांना फटका बसेल, काय वाटतं आजच्या परिस्थितीला?
मूळ पाटणचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याला वेगळा इतिहास आहे. विक्रमसिंह पाटणकर पूर्वी मंत्री राहिलेले आहेत आणि मंत्रिपदावर असतानाच विक्रमसिंह पाटणकरांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं. 5 वर्षाचं मंत्रिपद विक्रमसिंह पाटणकरांनी सुद्धा सार्वजनिक बांधकाम खातं त्यांच्याकडे होतं. कोट्यावधी रुपयांची विकास कामं विक्रमसिंह पाटणकरांनी केलेली होती. फक्त विकास कामं किंवा विकास कामांचा झंझावात एखाद्याला निवडून देतो असं राजकारणात असत नाही आणि पाटण विधानसभा मतदारसंघात तर निश्चित तसं नाही, कारण विक्रमसिंह पाटणकर हे पराभूत होतील अशा शक्यताच कुठल्या बाजूनं वाटत नव्हती. त्यावेळेस विक्रमसिंह पाटणकर पराभूत झाले आणि शंभूराज देसाई निवडून आलेले होते. शंभूराज देसाई ज्यावेळेस 5 वर्षापूर्वी निवडून आले ते सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले होते आणि त्यावेळेस शंभूराज देसाईंचं वातावरण अतिशय उजवं होतं. पण मागच्या 5 वर्षामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांनी विकास कामं ह्या सरकारच्या माध्यमातून आणलेली आहेत, कारण जे काही सत्तांतर महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे एकनाथ शिंदेंचं, त्या सत्तांतरामध्ये शंभूराज देसाईंनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. पण ते सत्तांतर करत असताना शंभूराज देसाईंनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यामध्ये सुद्धा भूमिका बजावलेली आहे. आणि पाटणचा मतदारसंघ हा शिवसैनिकांना मानणारा मतदारसंघ आहे. शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर पाटणमध्ये आहेत आणि ते मुंबईशी जोडलेले आहेत. मुंबईवरून आपल्या गावात यायचं आणि मतदान करायचं आणि ते शिवसेनेला करायचं अशी भावना त्या मतदारांमध्ये आहे. आणि आत्ताचाच तुम्ही लोकसभेचा जर निकाल बघितला असेल तर अत्यंत काटावर, म्हणजे तुम्ही जसं म्हटला शेकड्यांमध्येच इकडं तिकडं झालेलं आहे. त्यामुळं शंभूराज देसाईंवर टक्केवारीचे, भ्रष्टाचाराचे आरोप हे होणं स्वाभाविक आहे. त्याचं कारण ज्यावेळेस जास्त विकास कामं होतात त्यावेळेस हे आरोप होतात, कारण राजकारणात कुणीच धुतल्या तांदळासारखं नाही. राजकारणामध्ये टक्केवारी ही आता सर्वमान्य झालेली गोष्ट आहे. सहजपणे प्रोटोकॉल पूर्ण करू असं बोलून एकमेकांना टक्केवाऱ्या दिल्या जातात, त्या घेतल्या जातात. ते काही पाटण मतदारसंघापुरतंच आहे असं नाही, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात सुद्धा हा टक्केवारीचा पॅटर्न फार मोठ्या प्रमाणावर राबवलेला गेलेला आहे. त्यामुळे ते आरोप त्यांच्यावर होणार हे स्वाभाविकच आहे. परंतु शंभूराज देसाईंपुढं मोठं आव्हान हे आहे की सत्यजित पाटणकरांनी गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे जिल्हा बँकेच्या निवडणुकीनंतर वाढवलेली सक्रियता, त्यांना आता नुकतेच लोकसभेच्या निवडणुकीत येऊन मिळालेली हिंदूराव पाटील आणि shivsena म्हणून जी शंभूराज देसाई आणि उद्धव ठाकरे गटात एकत्र असताना harshalkadam हे जे काय तिथं त्यांचा स्वतःचा गट राखून आहेत, हे तीन फॅक्टर पाटण विधानसभेच्या निवडणुकीत एकत्र आलेले आहेत. आणि ही त्रिसूत्री जर जमली तर शंभूराज देसाईंना निवडणूक सोपी असणार नाही. त्यामुळे शंभूराज देसाईंपुढं आव्हान आहे, सहज निवडणूक जिंकता येईल असं वातावरण आत्ता तरी पाटण विधानसभा मतदारसंघात नाही.
दुसरी एक गोष्ट म्हणजे पाटण मतदारसंघ म्हटला की पक्षापेक्षा पारंपरिक गटतट लढत, देसाई विरुद्ध पाटणकर गट हा एक पॅटर्न आहे आणि यामध्ये काही पाटणकर गटातील नेते मंडळी या मंत्रिपदामुळे शंभूराज देसाईंच्याकडे गेले, हे जरी खरं असलं तरी आत्ता आपण उल्लेख केला त्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना जो काही त्यांनी आपण गद्दारी किंवा बंड हे जे त्यांचे शब्द आहेत यामध्ये ज्यांनी केलं त्याचा फटका मुंबईकर देतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट देईल असं वाटतं का? आणि त्यामुळे कुणाकडं पारडं जड होईल असं वाटतं?
नाही, उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग संपूर्ण महाराष्ट्रात आहे. उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूतीचं वातावरण आहे आणि उद्धव ठाकरेंना मानणारा जो मुंबईतला वर्ग आहे, जो पाटणमध्ये येऊन मतदान करेल, तो मतदार नेमकी काय भूमिका करतोय, तो धनुष्यबाण बघून मतदान करतोय का तुतारी बघून मतदान करतोय का मशाल बघून मतदान करतोय, ह्याच्यावरच निवडणुकीचं चित्र अवलंबून राहणार आहे. पण पारंपरिक जो मतदार आहे उद्धव ठाकरेंचा, तो आत्ता महाविकास आघाडीबरोबर राहिला आहे असं लोकसभेच्या निवडणुकीत तर दिसलेलं आहे. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या होत्यात, कारण लोकसभेची निवडणूक ही केंद्रीय पातळीवरच्या मुद्द्यांवर होते आणि विधानसभेची निवडणूक ही कधीकधी स्थानिक पातळीवर, जसं तुम्ही म्हटला देसाई गट, पाटणकर गट अशी सुद्धा होऊ शकते. पण त्याच्यामध्ये जी निर्णायक भूमिका आहे ती उद्धव ठाकरे गटच निभावणार आहे. उद्धव ठाकरेंना मानणारा मतदार जर मोठ्या प्रमाणावर मुंबईतनं पाटणमध्ये आला आणि त्यानं जर मतदान केलं तर निवडणूक ही अवघड होणार आहे.
आता अजून एक की शंभूराज देसाई यांचा एक डॅशिंग स्वभाव आहे, अगदी अधिकारी असे कोणी तडकीफड तिचे ते बोलतात, कामाची पद्धत आहे त्यांची. परंतु या स्वभावाचा आणि आज पाटण तालुक्यातून प्रशासकीय बदल्या होण्याचं प्रमाण किंवा मागण्या आज फार मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात आहेत, याचा शंभूराज देसाईंना फायदा होईल की मतदार या स्वभावामुळे त्यांना जास्त स्वीकारतील?
या दोन गोष्टीत काय असतं की अधिकाऱ्यांना वचक बसावा अशी भूमिका शंभूराज देसाईंची पहिल्यापासून आहे. शंभूराज देसाई आज मंत्री झालेत म्हणून आज अधिकाऱ्यांविषयी ते कडक वागतायत आणि पूर्वी चांगले वागत होते असं काही नाही आहे.
असं नाही
पहिल्यापासूनच शंभूराज देसाईंचा स्वभाव कडक आहे. एखाद्या अधिकाऱ्याला विधानसभेपर्यंत सुद्धा शंभूराज देसाई घेऊन गेलेले आहेत. शंभूराज देसाई अधिकाऱ्यांविषयी कडक ज्या पद्धतीनं वागतायत त्याचा फायदा होईल का तोटा होईल हा विषय नाही, कारण अधिकाऱ्यांचं काही मतदान असत नाही. अधिकारी बदलून गेला आणि त्याला त्रास झाला म्हणून मतदार प्रभावित होत नाहीत. पण कधीकधी अधिकाऱ्यांना जर काही खडे बोल सुनावले जनतेसमोर तर जनता प्रभावित होऊ शकते की आमचा नेता किती खंबीर आहे बघा, अधिकारी माझं काम करत नाही तर त्याला कसा सोलवटून काढला.
सहज
त्यामुळे कदाचित जनतेतनं त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु एक प्रतिमा असते समाजामध्ये की शेवट अधिकारी ही परीक्षा पास देऊन आलेले असतात आणि त्यांच्याविषयी अतिशय टोकाची किंवा टोकदार भाषा वापरल्यामुळं लोकांच्या मनात नकारात्मक भावनासुद्धा तयार होऊ शकते की इतकी वाईट वागणूक ह्यांना द्यायला नव्हती पाहिजे.
टोकदार बोल. आपण सध्या पहिला पालकमंत्र्यांचा मतदारसंघ बघितला, यानंतर satara जिल्ह्यात म्हणजे चर्चेचा सगळ्यात मोठा आता विषय बनतोय तो म्हणजे माण खटाव मतदारसंघ. माण खटाव मतदारसंघ लोकसभेला चर्चेत आला तो म्हणजे जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मैत्रीमुळे अगदी वीरू जय वीरू जोडीप्रमाणे त्यांनी लोकसभा जिंकायचीच, देवेंद्र फडणवीसांना भेट द्यायची हे ते त्यांनी केलेलं होतं, मात्र तिथं पराभव झाला, हा असेल इतिहास. पण जो येणाऱ्या आगामी विधानसभेला जयकुमार गोरे हे महायुतीतून उमेदवार फिक्स आहेत, मात्र विरोधात महाविकास आघाडीतून इच्छुकांमध्ये फार मोठी यादी आहे. त्यामध्ये anildesai हे आहेत ते महायुतीतून किंवा महाविकास आघाडीतून किंवा अपक्ष ह्याचं जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष त्यांचं काही सांगता येत नाही. त्यानंतर abhayjagtap आहेत, त्यानंतर prabhkardeshmukh आहेत, काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख हे सुद्धा आहेत, असे अनेक नाव आहेत. खरं तर या मतदारसंघाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता, काय वाटतं तुम्हाला?
माण खटाव विधानसभा मतदारसंघ आत्ता एकदम हॉट झालेला आहे.
गेली वर्ष 2 वर्ष तिथं कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशनच्या केसेस, हायकोर्ट, सुप्रीम court हे अतिशय वेगानं वाढलेलं आहे. जयकुमार गोरेंच्या विरोधात विरोधकांची संख्या बघितली तर फार मोठी तुल्यबळ आहे. गेल्या विधानसभेचा जर विचार केला तर आमचं ठरलं आहे ह्या नावाखाली एक मोठा ग्रुप किंवा मोठा गट एकत्र आलेला होता आणि जयकुमार गोरेंना त्यांनी आव्हान दिलेलं होतं. अतिशय काट्याची झालेल्या लढतीत जयकुमार गोरे 3-3.5 हजार मताच्या फरकानं निवडून आलेले होते आणि जयकुमार गोरेंचा पराभव होईल असं वातावरण होतं. पण 2009 असेल, 14 असेल, 19 असेल, जयकुमार गोरेंनी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये विजय खेचून आणलेला आहे. त्याला कारण एवढंच की विरोधकांमध्ये एकजूट राहत नाही. प्रत्येकाला वाटते की जयकुमार गोरेचा पराभव मीच करू शकतो आणि मी आमदार होणार असला तरच त्याचा पराभव झाला पाहिजे. ही जी भावना ही आपोआप जयकुमार गोरेंना विजयापर्यंत घेऊन जाते. आत्ता जयकुमार गोरेंसाठी वातावरण थोडं प्रतिकूल झालेलं आहे, तरी जयकुमार गोरे त्या तयारीत आहेत की कुठल्याही परिस्थितीत मतदारसंघ खेचून काढायचा, कारण ही निवडणूक जिंकली तर भविष्यात जयकुमार गोरेंना पराभवाला सहज सामोरे जावं लागेल असं वातावरण असणार नाही, कारण 2029ला पुनर्रचना होणार आहे. त्यामुळे हा विजय त्यांच्यासाठी फार आवश्यक राहील, कारण माण तालुक्याचा एकच विधानसभा मतदारसंघ तयार होण्याची शक्यता आहे आणि माणमध्ये त्यांचा जयकुमार गोरेंचा प्रभाव आहे. रणजित निंबाळकरांचा लोकसभेमध्ये पराभव झाल्यामुळं जयकुमार गोरेंची ताकद वाढली असती, जी रणजित निंबाळकरांच्या विजयामुळे ती वाढली नाही. शेवट एक आमदार एक खासदार बरोबर असेल तर ताकद नेहमी दुप्पट होती, तर ती ताकद त्यांची दुप्पट होण्याची संधी ही गेलेली आहे. तरी विधानसभेला त्यांनी खूप तयारी केलेली आहे. जयकुमार गोरेंना वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये, खटल्यांमध्ये अडकवण्याचे प्रयोगसुद्धा विरोधकांकडनं किंवा जयकुमार गोरेंनी ज्यांना अंगावर घेतलं आहे अशा लोकांकडनं सुरू आहेत आणि ते ऐन विधानसभेच्या आधी त्यांनी ते वातावरण करत आणलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जयकुमार गोरेंना एकास एक लढत आणि समोरनं एकच उमेदवार आला आणि सगळ्यांनी जर त्याचं काम केलं तर जयकुमार गोरेंना ही निवडणूक अवघड होईल. नाहीतर जयकुमार गोरे त्यातले 2-3 विरोधक फोडतात किंवा मॅनेज करून ती निवडणूक सहजपणे जिंकतात असा पूर्वीचा अनुभव. ह्या निवडणुकीत काय होते ते अजून चित्र स्पष्ट व्हायचं.
पूर्वी मॅनेज करण्याचा तुमचा तुम्ही सांगितलं की अनुभव आहे. यामध्ये त्यांचं एक नाव मगाशी राहिलं की shekhargore, त्यांचे बंधू आहेत. खरं तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आत्ता आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. अनेकदा त्यांच्यावरती आरोप होता की ते मॅनेज होतात, त्यानंतर आणखीन कोणीतरी त्यांना मॅनेज होतं आणि त्यांचा पराभव दूर जातो. यावेळच्या परिस्थितीमध्ये जी काही लोकसभेला पार्श्वभूमी झाली, ज्या पद्धतीनं पराभव त्यांचा केलेला आहे भाजपाचा, हे फक्त पुन्हा एकदा एकजूट होईल की सपशेल पुन्हा जयकुमार गोरे विजय मिरवणूक काढतील?
एकजूट होईल असं आज तरी वातावरण नाही. आज उमेदवाऱ्या इतक्या मागितल्या जात आहेत. रणजितसिंह देशमुख खटावमधनं मागतायत, प्रभाकर गार्गे खटावमधनं मागतायत, abhayjagtap, anildesai एकमेकाचे अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत ते मागतायत.
prabhkardeshmukh स्पर्धेत आहेत, shekhargore स्पर्धेत आहेत, म्हणजे 6 ते 7 उमेदवार हे महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यातला एक उमेदवार उभा राहिला आणि बाकी 5-6 जणांनी त्याचं काम करणं हे तेवढं सहज आणि सोपं वाटत नाही. ह्यांच्यात जर एकजूट राहिली आणि ह्यांनी एकमताने ठरवलं की जयकुमार नको कुणी चालेल, तर निवडणूक त्यांना सोपी जाईल. मीच पाहिजे तर जयकुमारचा पराभव होईल, ही भूमिका जयकुमार गोरेंचा पराभव करण्यासाठी उपयोगी ठरणारी नाही. आणि आत्ता प्रत्येकजण अशा पद्धतीनं लढतोय की माझीच उमेदवारी निश्चित होणार आहे आणि मीच उमेदवार असणार.
म्हणजे एकंदरीत एकजूट न झाल्यास जयकुमार गोरेंना अनुकूल वातावरण आहे हे सध्या दिसतंय. आता सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मतदारसंघ म्हणजे साताऱ्याच्या शेजारचा कोरेगाव लोकसभेमध्ये अत्यंत चर्चेला आला. म्हणजे खरं तर सर्वात जास्त रंगीत तालीम ही तिथं आपल्याला पाहायला मिळाली. maheshshinde आणि shashikantshinde यांचं वैर गेल्या 3 निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे. जिल्हा बँक असेल, आमदारकी असेल, त्यानंतर लोकसभेला पाहिली आणि आता विधानसभेला सुद्धा तेच परत उतरतील असं दिसतंय. यामध्ये ह्यांचा जो शशिकांत शिंदेचा जो पराभवाची मालिका आहे ती खंडित होईल असं वाटतं की महेश शिंदेंनी केलेली कामं त्यांची जी काही बोर्डवर दिसत आहेत, त्यांनी जे सांगतायत याचा त्यांना फायदा होईल.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महेश शिंदेंनी जी मागच्या वेळेस निवडणूक जिंकली त्यावेळेस maheshshinde अतिशय नवखे उमेदवार होते विधानसभेच्या दृष्टीने. त्यांनी पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. परंतु maheshshinde आता एकदम तुल्यबळ उमेदवार झालेले आहेत, कारण त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर विकास कामांसाठी निधी आणलेला आहे की हा निधी प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर पोहोचवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आणि शशिकांत शिंदेचं दुर्दैव असं आहे की हा राज्यव्यापी नेता आहे shashikantshinde, परंतु जिल्ह्यामध्ये ढवळाढवळ करेल, माझ्या मतदारसंघामध्ये स्वतःचा गट तयार करेल, म्हणून त्यांना प्रत्येक वेळेस रोखण्याचं काम जिल्ह्यातल्या नेत्यांनी केलेलं आहे. म्हणजे जिल्ह्यातल्या नेत्यांनी शशिकांत शिंदेचे पायावर आघात करण्याचं काम केलेलं आहे. आत्ताची लोकसभेची निवडणूक जर तुम्ही बघितली तर कराड मतदारसंघातून शशिकांत शिंदेंना 50-50 हजाराचं मताधिक्य सहज मिळेल असं वातावरण निवडणुकीपूर्वी होतं, पण ते 50-50 हजारांचं मताधिक्य शशिकांत शिंदेला मिळालेलं नाही. ते मिळाले असते तर shashikantshinde खासदार झाले असते, पण खासदार झाल्यानंतर हे आमच्या मतदारसंघात लक्ष घालतील, हस्तक्षेप करतील, म्हणून शशिकांत शिंदेंचा पराभव मागच्या विधानसभेपासून ते आत्ताच्या लोकसभेपर्यंत सलगपणे झालेला आहे. म्हणजे विधानसभेला पडले, जिल्हा बँकेला पडले, लोकसभेला पडले, ही पराभवाची परंपरा खंडित करणं शशिकांत शिंदेसाठी सोपं नाही. shashikantshinde असा कुठला फॉर्म्युला वापरणार की ते निवडणूक जिंकतील, हा फॉर्म्युला आज तरी एक पत्रकार म्हणून मला कुठं दिसत नाही. maheshshinde अतिशय तुल्यबळ उमेदवार ठरत आहेत, प्लस 2 राजे त्यांच्याबरोबर mahayuti मुळे राहण्याची शक्यता आहे. shashikantshinde एकटे लढत आहेत आणि त्यांना फायदा होईल का ह्या लढाईचा हे सांगता येत नाही.
नुकतेच त्यांचे एक प्रशांत पवार म्हणून सरपंच आहेत, ते त्यांनी त्यांची साथ सोडलेली आहे. काही दिवसापूर्वी रमेश उबाळे म्हणून एक आहेत नेते, त्यांनी त्यांची साथ सोडलेली आहे. म्हणजे साथ सोडून जाणाऱ्यांची संख्यासुद्धा शशिकांत शिंदेच्या वाढत चाललेली आहे. फरक कमी आहे, 5-6 हजार मताचा फरक दोन्ही नेत्यांमध्ये आहे. पण हा फरक तोडून महेश शिंदेचा पराभव करणं आज शशिकांत शिंदेना सहज शक्य नाही. परंतु शशिकांत शिंदेंनी काही वेगळे प्रयोग केले. काही जिल्ह्यातल्या नेत्यांची जी ताकद आहे कोरेगावमध्ये, म्हणजे समजा रामराजे समजा तुतारीवर आले तर रामराजेंना मानणारा वर्गसुद्धा कोरेगावात आहे, तो त्यांना साथ देऊ शकतो. आता नितीन पाटलांचा गट आहे खासदारांचा नवीन झालेल्या कोरेगावमध्ये, तो शशिकांत शिंदे बरोबर होता, पण तो आता शशिकांत शिंदेना साथ देईल का महायुतीच्या विरोधात, हा प्रश्न आहे.
हा प्रश्न आहे.
त्यामुळं शशिकांत शिंदेना नवीन मित्र जोडावे लागतील आणि महेश शिंदेच्या विरोधात तयारी करावी लागेल, तर शशिकांत शिंदेना संधी, अन्यथा संधी दिसत नाही.
म्हणजे एकंदरीत शशिकांत शिंदेंचं जे काही पराभवाची मालिका आहे यामध्ये अंतर्गत राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटातील कुरगोड्या जिल्ह्यातील नेत्यांनी केलेल्या आहेत आणि त्या दिसत आहेत. म्हणजे कराड उत्तरमधनं जे अपेक्षित 50,000 लीड होतं ते मिळालं नाही, अगदी 1700 मतावरती आलेलं आहे. आता ह्या कुरगोड्या ही उमेदवारीच्या बाबतीत सुद्धा होऊन शशिकांत शिंदेना बाजूला केलं जाऊ शकतं का?
नाही, आज महेश शिंदेच्या विरोधात लढायला शशिकांत शिंदे हेच एकमेव तुल्यबळ उमेदवार आहेत. शशिकांत शिंदेच महेश शिंदेचा विजय रोखण्यासारखे समर्थ आणि सक्षम उमेदवार कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आहेत. शशिकांत शिंदेंना सोडून दुसरा कोणी उमेदवार महेश शिंदेंना आव्हान देण्यासाठी आज तरी दिसत नाही. शशिकांत शिंदे नसतील तर महेश शिंदे 50-50 हजारच्या मोठ्या फरकाने निवडून येतील, इतकं महेश शिंदेंचं काम प्रभावी झालेलं आहे. आणि शशिकांत शिंदे सोडून दुसरा कुठलाही पर्याय नाही. नाहीतर जिल्ह्यातल्या नेत्यांनी शशिकांत शिंदेची विधानसभेची उमेदवारीसुद्धा कापली असती, कारण त्यांना शशिकांत शिंदेचं खच्चीकरण केल्याशिवाय आपला उदय होऊ शकत नाही असं अनेक जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटतं. आणि शशिकांत शिंदेचा पराभव हे सुखीच करतात, परकीय येऊन काय त्यांचा पराभव करत नाही. म्हणजे विरोधी गटानं मोठ बांधली आणि शशिकांत शिंदेचा पराभव झाला असं घडत नाही. त्यांचीच माणसं, म्हणजे तुम्ही विधानसभेला बघितलं असेल तर त्यांच्याच माणसांनी घात केला, त्यांचा त्यांचा पराभव केला, त्यातल्या पक्षांतर्गत जे काही गट होते त्यांनी त्यांचा पराभव केला.
जिल्हा
जिल्हा बँकेला जर तुम्ही बघितलं तर वसंतराव मानकुमरेपासून रांजणीपर्यंत जे राष्ट्रवादीतच होते त्यांनीच त्यांचा पराभव केला, शिवेंद्रराजेंची मदत घेतली, पण मूळ राष्ट्रवादीवालेच होते.
तेच
आणि आजसुद्धा तुम्ही जर बघितलं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कराडमध्ये राष्ट्रवादीची किंवा काँग्रेसची महाविकास आघाडीची एवढी ताकद असूनसुद्धा शशिकांत शिंदेच्या उपयोगाला ती ताकद आली नाही. आणि शशिकांत शिंदेंना संपवायचं, शशिकांत शिंदेंना विजयी होऊ द्यायचं नाही, हे त्यांच्या अंतर्गत राजकारणामुळं शशिकांत शिंदेचा पराभव झाला.
कोरेगाव मतदारसंघामधील तर अंतर्गत जे काही जिल्ह्यातलं राजकारण आहे त्याचा फटका महाविकास आघाडीला इथं बसताना दिसतोय आणि त्याचा फायदा मात्र महायुतीच्या उमेदवाराला महाविकास आघाडीचीच काही अदृश्य शक्त्या करतायत.
देत आहेत.